Rahaupdatenews.
Eid ए मिलाद निमित्ताने मुस्लिम समाजाला आमदार मंगेशदादांनी दिल्या शुभेच्छा सह दर्गाच्या विकास कामासाठी 5 कोटीचे निधीचे आश्वासन. चाळीसगाव येथील घाट रोड जामा मस्जिद ते हजरत पीर मुसा कादरी बाबा दर्गापर्यंत जुलूस मिरवणूक निघाला होता. यावेळी चाळीसगावचे लोकप्रिय आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी शुभेच्छा भेट दिली व सर्व मुस्लिम बांधवांना ईद उल नबी, मुस्लिम धर्म गुरु हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जन्मोत्सवानिमित्त दर्गाच्या विविध विकास कामासाठी 5 कोटी रुपयांचा निधी देतो असे सर्व मुस्लिम बांधव यांच्या उपस्थितीत आश्वासन दिले. यावेळी मुस्लिम समाज अध्यक्ष व माजी नगरसेवक हाजी गफूर पहेलवान, भाजपा अल्पसंख्याक शहर अध्यक्ष अग्गा सय्यद, अखलाक खाटीक, अलीम बाबा, बिलाल काकर, अकिल शेख, अप्पी मिर्झा, अल्पसंख्याक विकास मंडळाचे सलीम सय्यद, इरफान कुरेशी, नदीम गोल्डन, शोएब मणियार, हाजी गणी शेख, नगरसेवक चिरागुद्दीन शेख, नगरसेवक फकीरा मिर्झा, सलाउद्दीन मुजावर, राजू शेख, मोहसिन रंगरेज आणि मुजावर ट्रस्ट व मुस्लिम बांधव उपस्थित होते. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.